रामकृष्ण हरी. आजचा अभंग आहे आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदची अंग आनंदाचे, काय सांगो झाले काहीची या बाही, पुढे चाले नाही आवडीने, गर्भाचे आवडी मातेचा डोहाळा, तेथीची जिव्हाळा तेथे बिंबे, तुका म्हणे तैसा ओतला से ठसा, अनुभव सरीसा सुखा आला. परमेश्वरी साक्षात्कारासाठी तुकाराम महाराजांचे मन आसुसले होते, व्याकुळ झाले होते. भक्ताला भगवंताची प्रत्यक्ष भेट व्हावी आणि त्यांचं रूप आपण डोळा भरून पाहावं असं वाटतं, तसंच तुकाराम महाराजांना वाटत होतं. ईश्वरप्राप्ती हे भक्तांच्या चिंतनाचं, तपस्येचं आणि साऱ्या जीवमा जीवनाचं एकमेव उद्दिष्ट असतं. आणि परमेश्वर हा निर्गुण निराकार आहे हे माहीत असूनही सगुण आकार सगुण साकार रूपात त्यांना आपल्याला दर्शन द्यावं ही त्याच्या भक्तांची इच्छा मनात सतत रुजत असते. प्रत्येक भक्ताच्या जीवनात तीन अवस्था येतात. पहिल्या अवस्थेत तो ईश्वर दर्शनासाठी सारखा तळमळत असतो. सावळे सुंदर रूप मनोहर, राहो निरंतर हृदय माझे, आणिक काही इच्छा आम्हा नाही चाड, तुझे नाम गोड पांडुरंगा, जन्मोजन्मी ऐसे मागितले तुझ, आम्हासी सहज द्यावे आता. हाच अखंड ध्यास भक्ताला लागलेला असतो. जी मूर्ती आपण पाहतो ती आपल्यासमोर सचेतन रूपात प्रगट व्हावी म्हणून भक्त देवांच्या विनविण्या करीत असतो. पण रात्रंदिवस नामस्मरण करूनही परमेश्वराची प्रत्यक्ष भेट होत नाही. ही निराशा हळूहळू गडद होत जाते. आपल्यावर ईश्वराचा अनुग्रह होत नाही, तो परमात्मा आपल्याला भेटत नाही, या वैफल्यानं भक्तांचं मन काळवंडून जातं आणि तो भक्त हताश होतो. एक प्रकारच्या मानसिक अंधारात तो चाचपडत राहतो. प्रकाशाचा एखादाही कवडसा त्याला दिसत नाही आणि या अवस्थेला आत्म्याची अंधारी रात्र असं म्हणतात. तुकाराम महाराजांच्या आयुष्यातही अशीच काळोखात बुडलेली रात्र आली. ते कमालीचे विषण्ण झाले होते. प्रार्थना करूनही ईश्वरत्वाचा प्रकाश दिसत नाही या दुःखानं विषण्ण झालेल्या तुकोबांना आता माझ्या लेखी देव उरलेलाच नाही, त्याच्याशी माझा काही संबंध नाही असे उद्गार काढावे लागले. प्रत्येक भक्ताला तीव्र निराशेची ही अनुभूती येतच असते. प्रवासाच्या वाटेत खाच खळगे आणि काटेकुटे असल्याशिवाय वाटसरूची परीक्षा होत नाही. तुकाराम महाराजांचे तुकाराम महाराज तरीसुद्धा देवाचा ध्यास ठेवून होते मनातच. काट्याकुट्यातून चालता चालता एका क्षणी सभोवतालचा अंधार वितळत आहे, प्रकाशाचे कोवळे किरण आपल्यासमोर येत आहेत अशी विलक्षण अनुभूतीही त्यांना आली. अंधार मावळून गेला, दिशा उजळल्या आणि ज्यांचं स्वप्न रात्रंदिवस पाहिलं तो पांडुरंग आपल्या पुढ्यात उभा असून त्याची कृपादृष्टी आपल्या सर्वांगावरून फिरत आहे. इतकंच नव्हे तर तो विठ्ठल दशदिशातून आपल्याला पाहत आहे. त्याच्या हृदयातील ज्योत आपल्या अंतःकरणात प्रविष्ट झाली आहे.
आणि ही अद्भुत जाणीव तुकोबांना झाली, यालाच साक्षात्कार म्हणतात. आणि ही इंद्रियातीत स्वरूपाची आत्मानुभूती आहे. जेवढं इंद्रियांना जाणवतं तेवढंच सत्य असं म्हणून चालत नाही. हे शब्दविन संवादजे इंद्रिया नेनता भोगीचे अशी ही मागस सगम्य अवस्था आहे. आणि या साक्षात्काराचं तुकोबांनी वर्णन आनंदाचे डोही या शब्दातून केले आहे. काय सांगो झाले काहीची या बाही असं म्हणून हा शब्दातीत अनुभव आहे आणि तो माझ्या भाषेतून मी कसा बसा सांगतो आहे असं त्यांनी म्हटलं आहे. झाली हरिरूप अवघी सृष्टी ही आत्मप्रतीती म्हणजेच परमेश्वरी साक्षात्कार. आणि या साक्षात्काराचं अत्यंत काव्यमय असं चित्रण तुकोबांनी केलेलं आहे. आनंदाचे अंग आनंदची अंग आनंदाचे असा आनंदाचा डोह तुको तुकोबांच्या हृदयात निर्माण झालेला आहे. आणि हा अभंगही अभंग आनंदाचा डोह आहे. ईश्वराच्या प्रत्यक्ष दर्शनासाठी रात्रंदिवस तळमळणाऱ्या भक्ताच्या मनोवृत्तीला आत्म्याची अंधारी रात्र असे संबोधित औचित्य संबोधण्यात आले आहे. कारण प्रकाशाचा एकही किरण लाभत नाही अशा स्थितीत भक्त वैफल्याने खचून जातो, पण हळूहळू उजेड दिसू लागतो. आणि हा साक्षात्कार म्हणजेच भक्ताला झालेली ज्ञानात्मक जाणीव आणि हिलाच आत्मसाक्षात्कार, केवल ज्ञान वगैरे शब्दांनी संबोधलं जातं. या अनुभूतीमुळं भक्त आशावादित्वानं प्रवास करू लागतो. एक अदृश्य हात आपल्या खांद्यावर आहे ही जाणीव म्हणजेच साक्षात्कार होय. या अनुभूतीचं काव्य उत्कट चित्रण या अभंगात करण्यात आलेलं आहे. आणि तुकोबांच्या या जीवनभूतीचं हे सर्वोत्कृष्ट दर्शन आहे असं म्हणायला काही हरकत नाही. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात की तुका म्हणे तैसा ओतला ठसा, अनुभव सरीसा सुखा आला. अभंगाचं निरूपण कसं वाटलं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. रामकृष्ण हरी.